30 मार्चच्या रात्री 2:30 वाजता बीड जिल्ह्यातील गेवराईच्या अर्धमसला या गावात जिलेटिनच्या सहाय्याने मशिदीमध्ये स्फोट घडवून आणला. सुदैवाने त्यात जीवितहानी झाली नाही, मात्र मशिदीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या प्रकरणात 4 तासात पोलिसांनी कारवाई करत आरोपी vijay gavhane आणि shriram sagade यांना अटक केली. पवित्र अशा रमजान महिन्यात आणि ईद तोंडावर असतानाही मुस्लिम समाजाने शांततेचा मार्ग स्वीकारला, त्यांच्या संयमाचं कौतुक झालं. मात्र दुसरीकडे या प्रकरणावर वक्तव्य करून आमदार सुरेश धस यांनी मुस्लिम समाजाच्या जखमेवर मीठ चोळल्याचं बोललं जातं. धसांनी केलेल्या विधानांवरून त्यांच्या विरोधात सोशल मीडियावर रोष व्यक्त करण्यात येतोय. अण्णा हे वागणं बरं नव्हं असं म्हणत सुरेश धस यांच्या मुस्लिम कार्यकर्त्यांमध्ये देखील नाराजीचा सूर दिसून येतोय. संतोष देशमुखांसाठी धस यांनी आवाज उठवला, त्यात धसांनी या प्रकरणात केलेल्या वक्तव्याने नवा वाद निर्माण झालाय. सुरेश धस नेमकं काय म्हणाले, त्याचा परिणाम कसा झाला, मुस्लिम समाजाकडून कोणत्या नवीन मागण्या समोर येत आहेत, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Sattawari. सुरुवातीला पाहूयात अर्धमसला प्रकरणावर सुरेश धस काय म्हणाले, ज्यामुळे मुस्लिम समाजाची नाराजी त्यांनी ओढून घेतली. मंगळवारी सुरेश धस यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यात अर्धमसला प्रकरणावर त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी या प्रकरणाच्या संदर्भात अधिकाऱ्यांशी बोललो. या प्रकरणातील vijay gavhane नावाचा जो पोरगा आहे त्याचं त्याच्या कुटुंबाशी देखील काही घेणं देणं नाही. तो जास्त प्रमाणात नशेच्या आहारी गेलेला आहे आणि तो दुसरा shriram sagade हे दोघं एकदम फुल ड्रिंकर ॲटम आहेत आणि काहीतरी तिथं संदल बिंदल कार्यक्रम होता. त्या संदल कार्यक्रमात किरकोळ भांडण झाले. त्यांच्या वैयक्तिक भांडणातून झालेलं हे कृत्य आहे. या प्रकरणात मला असं वाटतं की सगळ्यांनीच हे सोडून दिलं पाहिजे. त्यांच्या पाठीमागे कुणी आहे का? तर कुणीच नाही. मी माहिती घेतली, पोलिसांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की ते 100% ड्रिंकर आहेत आणि त्यांनी ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना लगेचच सोशल मीडियावर हवा देण्यात आली. दोन्ही आरोपी पहिले ट्रॅक्टर व जिलेटिनच्या संदर्भात काही काम करत होते, तिथून त्यांनी शिल्लक असलेले जिलेटिन आणले असतील. दोघेही पूर्ण नशेमध्ये असताना त्यांनीही जाऊन हा कार्यक्रम केलाय. या पलीकडे त्या प्रकरणात काहीच नाही. तर अशा शब्दांमध्ये सुरेश धस यांनी अर्धमसला प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली. त्यानंतर सुरेश धस यांनी केलेली ही वक्तव्य वादग्रस्त असल्याचं म्हणत समाज माध्यमांवर त्यांचा निषेध करण्यात आला. मुस्लिम समाज रागातून शांत होत असताना असं वक्तव्य करून सुरेश धस यांचा दंगली पेटवण्याचा प्रयत्न आहे का असा सवाल करत आमच्या युवकांना जाळ्यात अडकवू नका असं आवाहन करण्यात येत आहे. आरोपींनी दारू पिऊन हे कृत्य केलं असेल तर त्यांनी मशिदीतच स्फोट का घडवला, स्वतःवरच जिलेटिन का उडवून घेतलं नाही? संतोष देशमुख यांना मारणारे सुद्धा नशेत होते, मग त्यांना पण सोडून द्यायचं का? सुरेश धस उत्तर द्या, मुस्लिम समाजाची माफी मागा. उद्या अर्धमसला प्रकरणातील आरोपींना मानसिक रोगी जाहीर केलं जाईल. हेच कृत्य मुस्लिम समाजातील एखाद्या व्यक्तीने केलं असतं तर संपूर्ण देशात काहूर माजलं असतं. अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आता सोशल मीडियावर बघायला मिळतात.
दरम्यान या प्रकरणात दाखल झालेल्या FIR नुसार दिनांक 29 मार्चला रात्री सय्यद बादशाह यांची संदल मिरवणूक चालू होती. त्यात सर्व समाजाचे लोक सहभागी होतात. त्यावेळी गावातील विजय रामा गव्हाणे आणि श्रीराम अशोक Sagde यांनी मुस्लिम समाजाच्या लोकांना उद्देशून जातीवाचक शिवीगाळ केली. इथे मशीद कशाला बांधली, ती पाडून टाका, नाहीतर आम्ही पाडून टाकू, अशी धमकी दिली. गावातील माजी सरपंचांच्या मध्यस्थीने तो वाद तिथे मिटवला. पण त्यानंतर vijay gavhane यांनी आपल्या सोशल मीडियावर जिलेटिन हातात असलेला एक व्हिडिओ पोस्ट केला आणि 2:30 वाजता मशिदीमध्ये स्फोट घडवण्यात आला. आरोपी विजय गव्हाणेने त्या व्हिडिओला आपलं कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर, कधी काही ढगात जाशील, शिस्तीत राहा बेट्या, उडू नको जादा, आम्ही अंगार भंगार नाही, असं गाण्याचं कडवं देखील जोडलं होतं. दरम्यान त्यानंतर या प्रकरणात मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असल्या तरी त्यांनी शांततेची भूमिका घेतली. मात्र आता सुरेश धस यांनी आरोपींच्या संदर्भात घेतलेल्या भूमिकेमुळे नवा वाद निर्माण झालाय. यापूर्वी देखील परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात सुरेश धस यांनी केलेल्या वक्तव्यामुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीकेची झोड उठली होती. धस म्हणाले होते की पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी संयुक्तिक होणार नाही. संबंधित पोलिसांची डिपार्टमेंटने चांगलीच कान उघडणी केली आहे, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत असा आग्रह धरू नये. अर्थात कायद्याचा रस्ता तुम्हाला मोकळा आहे, मात्र संघर्ष न करता त्या पोलिसांनाही मोठ्या मनाने माफ करा अशी मी विनंती करतो, असं वादग्रस्त वक्तव्य परभणीहून निघालेल्या लॉंग मार्चमध्ये त्यांनी केलं होतं. सोबतच हा लॉंग मार्च मोडीत काढण्याचा आरोपही त्यांच्यावर झाला. तेव्हापासून वेगवेगळ्या प्रकरणात घेतलेल्या भूमिकांमुळे त्यांची प्रतिमा आता मलिन होत असल्याचं बोललं. दरम्यान नागपूर दंगलीतील आरोपींच्या घरावर जशी बुलडोजर कारवाई करण्यात आली, आता तशीच कारवाई अर्धमसला प्रकरणातील आरोपींवर करावी, त्यांच्यावर UAPA या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा अशा मागण्या समोर येऊ लागल्या. UAPA अर्थात अनलॉफुल ॲक्टिव्हिटी प्रिव्हेन्शन ॲक्टनुसार एखाद्या व्यक्तीला किंवा संघटनेला दहशतवादी ठरवून कठोर शिक्षा दिली जाते. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण, सतीश भोसले उर्फ खोक्याभाईचं प्रकरण आणि अर्धमसला प्रकरणात सुरेश धस यांनी घेतलेल्या भूमिकांबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्या पाठीमागे नेमकं कोणतं कारण आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.